न्यायदान पाहिलं आणि न्याय न्यायालयीन प्रक्रिया पाहिली तर आपल्या भारतीय लोकशाहीचा न्यायदान आणि जलद न्याय लोकांना मिळणं हा आपल्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न या भारतामध्ये आहे. आपल्या पिंपरी चिंचवड शहराबद्दल सांगायचं झालं तर मागच्या पस्तीस वर्षापासून आठ मार्च एकोणीसशे एकोणनव्वदला पिंपरी न्यायालयाची स्थापना झाली आणि आज मितीस अंदाजे आपल्या पिंपरी चिंचवड शहर पिंपरी चिंचवड शहराची जवळजवळ लोकसंख्या पस्तीस लाखाच्या आसपास आहे. त्यामुळं आज रोजी पिंपरी न्यायालयामध्ये नऊ न्यायालय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांची कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे एक न्यायालय महानगरपालिकेचं संजय काळे सभागृहामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे सरकारकडनं ह्याच अपेक्षा आहेत की लोकांना पस्तीस लाखाच्या लोकसंख्येच्या लोकांना जलद गतीने न्याय मिळण्यासाठी जास्तीत जास्त न्यायालयाची संख्या कशी वाढेल आणि लोकांना न्याय न्यायालयाच्या माध्यमातून जलद गतीने न्याय कसा मिळेल याची सर्व प्रथम द जबाबदारी या महाराष्ट्र सरकारची आहे किंवा शासनकर्त्यांची आहे. शासनकर्ते कोणतेही असो, परंतु लोकांना जर जलद न्याय मिळाला तर खऱ्या अर्थाने त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो किंवा ज्या न्यायाच्या अपेक्षेने लोक न्यायालयामध्ये आलेले असतात त्यांना खऱ्या अर्थाने न्याय जलद दिल्यासारखा होईल आणि खऱ्या अर्थाने लोकांना न्याय मिळेल अशी शासनाकडे अपेक्षा आहे. त्यासाठी न्यायाधीशांची संख्या वाढवणं, आज मितीस ज नऊ प्रथम वर्ग न्याय न्यायालय न्याय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांची न्यायालय आहेत ती जवळजवळ वीस ते पंचवीस करणं या पस्तीस लाखाच्या लोकसंख्येला हे अतिशय आवश्यक आहे आणि त्याची दखल या शासनाने घ्यावी, महाराष्ट्र शासनाने घ्यावी अशा शासनाकडे आमच्या अपेक्षा आहेत. आपल्या इथं पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या आणि पोलीस स्टेशनचा कार्यभार पाहता आपल्याकडं वाकड, हिंजवडी, त्याचप्रमाणे रावेत आणि भोसरी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत येणारी दापोडी पोलीस चौकी किंवा इतर काही बॉ बाँड्रीवरती किंवा बा आपल्या सीमारेषेवरती पिंपरी चिंचवड शहराच्या असणाऱ्या काही पोलीस चौक्या ज्यांची हद्द आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये येते, परंतु बरेचशा वेळेस रावेत असेल, वाकड असेल, हिंजवडी असेल किंवा दापोडीची पोलीस चौकी मागील अनेक वर्षापासून पुणे न्यायालयामध्ये जोडलेली, ते तिथले नागरिक पिंपरी चिंचवड शहराचे नागरिक आहेत. या ठिकाणी ते मतदान करतात, या ठिकाणी ते कॉर्पोरेशनला टॅक्स भरतात. त्यामुळे अशा लोकांना जर न्याय मिळायचा असेल, रावेत, वाकड, काही आपल्या दापोडीसारखा काही परिसर असेल तर त्यांच्या पोलीस चौकीचा कारभार आपल्या पिंपरी न्यायालयामधनं चालू होणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्या लोकांना न्यायासाठी काहींना खडकीत जावं लागतं, काहींना पुण्यात जावं लागतं, काहींना देहूरोड असल्यामुळं राहायला आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या जवळपास, पण त्यांना मात्र जावं लागतं न्याय मागण्यासाठी वडगाव कोर्टामध्ये. तर शासनाने याच्यामध्ये आणि शासनाला हे काम होण्यासारखं आहे. या राज्याच्या गृहमंत्र्यांनी किंवा गृहविभागाने यासाठी जर व्यवस्थित पाठपुरावा केला किंवा त्यांनी जर मनावर घेतलं तर निश्चितच पिंपरी चिंचवड शहरामध्ये वास्तव्य करणाऱ्या ह्या बाँड्रीवरच्या ज्या काही पोलीस स्टेशन आहेत, पोलीस चौक्या आहेत, यांना पिंपरी न्यायालयामध्ये जलद गतीने न्याय मिळेल.
त्यासाठी शासनाने ही पोलीस स्टेशन रावेत, हिंजवडी, वाकड, दापोडी पोलीस चौकी या ज्युरिडिक्शनमध्ये पिंपरी न्यायालयाच्या आणणं अतिशय आवश्यक आहे. माझी सूचना म्हणा किंवा विनंती म्हणा, मागील अठरा एकोणीस वर्षापासनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं न्यायालय संजय काळे सभागृहामध्ये आहे आणि या न्यायालयामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेशी संबंधित प्रकरणं या ठिकाणी दावे चालवले जातात. खरं आपल्या नियमाप्रमाणे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं न्यायालय महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये असणंच खूप असणंच कायद्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. कारण पुणे महानगरपालिकेचं न्यायालय हे मागील अनेक वर्षापासून त्या इमारतीच्या प्रिमायसेसमध्ये आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं न्यायालय जर पिंपरी महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये आलं तर या ठिकाणी शहरातल्या सर्व पक्षकारांना, वकिलांना, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ते अतिशय सोयीचं होणार आहे. त्यामुळे याच्यातनं लोकांचा वेळ वाचेल, पैसा वाचेल. त्यामुळे दाव्यांचा निपटारा होणंसुद्धा लवकर त्यातनं अतिशय सहज आणि जलद होण्याचं शक शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे माझ्या मागच्या अठरा एकोणीस वर्षापासून ज्या प्रकारे लोकांना संजय काळे सभागृहाकडे जावं लागतं त्या ठिकाणी ते कोर्ट आतल्या साईडला आहे. त्यामुळे ते मध्यवर्ती महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये जर आलं तर ही इमारत हायवेवरती असल्यामुळं त्या ठिकाणी जर न्यायालयाला महानगरपालिकेच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून दिली तर लोकांना, जनतेला विशेषतः या ठिकाणी अतिशय सोयीचं ते होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी न्यायालय न्यायालय महानगरपालिकेच्या इमारतीत आणणं अतिशय आवश्यक आहे.